आता ही संपूर्ण घटना पंढरपूरमध्ये घडलेली आहे. असा प्रकार घडला की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. पंढरपूर शांत झोपलं होतं, परंतु अचानक त्या महिलेचा फोन आला. त्यानंतर पुढे काय झालं ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता पंढरपूर म्हटलं की लाखो भाविक पंढरपुरात येत असतात, विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. मग त्या महिलेचा रात्री साडेबारा वाजता फोन आला. एक मुलगा रस्त्याच्या कडेला बसून अभ्यास करत होता. त्या महिलेने अधिकाऱ्यांना सांगितलं. आता त्या मुलाच्या हालचाली ज्या होत्या संशयास्पद वाटत होत्या. गेल्या दोन महिन्यांपासून तो एका जागेवर अभ्यास करताना दिसला होता. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन त्या मुलाची चौकशी केली. तेव्हा त्या मुलाने जे सांगितलं ते ऐकून अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा त्या मुलाला पोलिसांकडे नेण्यात आलं तेव्हा त्याने ती धक्कादायक गोष्ट उघड केली. बारा ते सोळा वर्षाचा तो मुलगा असेल. रात्री रस्त्याच्या कडेला अभ्यास करायला दररोज बसायचा. हालचाली त्याच्या काही वेगळ्याच असायच्या. आता नेमकं याचं कारण काय असेल, त्याने पोलिसांना काय सांगितलं? खरं जे पोलिसांना सांगितलं, व्हेरिफिकेशन नंतर त्याला एका आश्रमात पाठवण्यात आलं. आश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्याच्याशी गोड बोलून विश्वासात घेऊन त्याला विचारलं. तेव्हा त्या मुलाने सांगितलं सगळं खरं. त्याने त्याची संपूर्ण माहिती आश्रमात उघड केली. मग पंढरपूरमध्ये असं काही घडलं की त्याचा विचार तुम्ही कधी केला नसेल. दहावीतील मुलगा फुटपाथवर जे काही करत होता ते पाहून सर्वांनाच धक्का बसला. तो जो मुलगा होता पंधरा किंवा सोळा वर्षाचा तो मुलगा होता. गेल्या दीड महिन्यांपासून तो पंढरपुरात निदर्शनास आलेला. सकाळी सात वाजता तो चंद्रभागेत अंघोळ करायचा. दुपारचं जेवण तो एखादं भवन म्हणजे पंढरपुरात भवन असतात आणि त्या ते भक्तांसाठी असतात जिथे जेवण मिळते तिथे करायचा आणि रात्रीचं जेवण भिक्षा मागून करायचा आणि रात्री त्याच ठिकाणी येऊन अभ्यासाला बसायचा. आता एका सुशिक्षित महिलेची त्याच्यावर बारीक त्याचं लक्ष महिलेचं लक्ष होतं म्हणून त्या महिलेने फोन केला होता. पण त्या मुलाचं गुपित अखेर त्या आश्रमातच उघडकीस आलं व त्या मुलाचे आई वडील नेमके कुठले होते, तो घरी का राहत नव्हता, त्याने ते इथे येण्याचा मार्ग का निवडला होता आणि त्याच्या मागचं कारण ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकेल. कारण आत्ताची जी मुलं आहेत, दहावीतील मुलं असू द्या किंवा पंधरा सोळा वर्षाची मुलं असू द्या, ते अजिबात घाबरत नाहीत. ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. तुम्ही जर नोटीस केलं तर नव्वदच्या दशकातील जी पिढी होती ती वेगळीच होती आणि आताची पिढी जी आहे ती वेगळी आहे. आताची पिढी जी आहे ते खूप मोबाईलच्या आहारी गेलेले आहे, त्यांना वेगळं वळण लागतं. मग या मुलाचं जे गुपित आहे ते उघडकीस आल्यानंतर सर्वांनाच धक्का बसलेला आहे. तो मुलगा पंढरपुरात काय जीवन जगतोय, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे की नाही, तो स्वतःहून घर सोडून आलेला आहे की नाही, त्याने तसा निर्णय का घेतला, पोलिसांना आता हे तपासावं लागणार होतं. पुढे काय उघड झालं आणि आईवडिलांशी संपर्क झाल्यानंतर त्याचे नातेवाईक नेमके काय म्हणाले आणि शेवटी त्या मुलाने काय गुपित उघडं केलं, की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली. आता अधिकारी त्याला आश्रमात घेऊन गेले आणि म्हणाले, इथेच बस, आता इथे तुला कोणी काही बोलणार नाही, शांतपणे बस, खा पी, आराम कर, सगळं व्यवस्थ व्यवस्थित होईल. अधिकारी म्हणाले, तू म्हणाला होतास की तुझी तुझे आई वडील नाहीत पण दुसरे नातेवाईक आहेत. तो मुलगा म्हणाला, काका आहेत, काकी आहेत आणि मामा आहेत, मामीसुद्धा आहेत. अधिकारा अधिकारी म्हणाला, मग एवढे सगळे नातेवाईक असताना तो तू रस्त्यावर का राहत होतास? अधिकारी म्हणाले की तुला तुझे काका मारतात का? कशामुळे मारतात? तुझ्या चांगल्यासाठी की वाईटासाठी? बिनकामाचे मारतात का? अधिकारी म्हणाले, आई वडिलांनंतर तेच तुझा आधार होते ना, असं अधिकारी म्हणाले. मग तो मुलगा म्हणाला, आई वडील गेल्यानंतर ते मला सतत मारायचे, वेगवेगळी कृत्य करायचे, मी रागाच्या भरात घर सोडलं आणि इथे आलो. तर तुम्हाला सुद्धा वाटेल की हे हा मुलगा जो आहे तो खरंच बोलत आहे, परंतु त्याची जेव्हा दुसरी बाजू पाहिली तेव्हा सर्वांना धक्का बसला. नाण्याच्या दोन बाजू असतात असं म्हटलं जातं. मग या मुलाची नाण्याची एक बाजू होती आणि एक दुसरी बाजू होती. दुसरी बाजू आल्यानंतर सर्वांना तो धक्का बसला. आता हा दहावीतील मुलगा स्वतः घर सोडून पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, शिक्षण पूर्ण करण्यासाठी भीक मागतोय. हे ऐकून कोणालाही त्याचं कौतुक वाटेल, पण याचं कारण जरा वेगळंच होतं. याच्या मागे कहाणी ही वेगळीच होती आणि हे सत्य समोर आल्यानंतर सर्वांना धक्का बसला. आता याच्या मागे काय गुपित दडलं होतं, अजून काही माहिती दडलेली आहे का? अधिकारी शोधच घेत होते. अधिकारी त्याला म्हणाले की हे बघ, आता सुरक्षित तू आहेस, तुझ्या चांगल्यासाठी जर तुला कोणी दोन शब्द बोललं, तुला मारहाण केली असेल आणि शिक्षक तुला रागवले असतील, शिक्षकांनी मारलं असेल, पण ते आपल्या चांगल्यासाठीच आहे. जर तुला शिक्षकांनी मारल्यावर तू लगेच शाळा सोडतो का? नाही ना. मग असंच काहीच आहे. तुझे काका तुला मारत असतील पण ते तुझ्या चांगल्यासाठी. तेव्हा तो मुलगा म्हणाला, आई वडील गेल्यापासून माझ्याशी ते रागवतात, मारहाण करतात, म्हणून मी पळून आलो होतो. त्या मारहाणीमुळेच मी पळून आलेलो आहे, असं तो तिथे म्हणाला. परंतु ही नाण्याची पहिली बाजू होती. जेव्हा त्याची दुसरी बाजू बघितली तेव्हा यामध्ये काहीतरी गडबड वेगळं दिसून आलं. जेव्हा तो मुलगा दुसऱ्या दिवशी सकाळी उठला तेव्हा त्याला चक्क त्याचे आईवडील घ्यायला आले होते. आश्रमातील केलेल्या सोशल मीडिया यूजमुळे अगदी बारा तासात त्या मुलाच्या घरच्यांचा शोध लागला. त्याचे आई वडील त्याच्या समोर दिसल्यावर त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अधिकाऱ्यांनी विचारलं की हा तर म्हणाला होता की माझे आईवडील वारले आहेत. मग त्याचे आईवडील म्हणाले की साहेब, हा खोटं बोलत आहे, त्याला शाळा नको वाटते. आता दहावीचं वर्ष असल्यामुळे आम्ही अभ्यास कर म्हणायचो. दहावी दहावीचं वर्ष आहे म्हणून तो घरून पळून आला होता. अखेर तो इथं सापडलेला आहे असं आईवडिलांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. अखेर त्याचं सत्य समोर आलं. त्याचे काका मारत नव्हते, त्याचे आईवडील त्याला वारले नव्हते, आईवडील अभ्यास करायला लावतात म्हणून तो तिथून पळून आला होता. पंढरपुरातील एक नामांकित संस्थान आहे. या संस्थेने त्याचं समाजकार्य पूर्ण केलं, पण या घटनेने गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत.
आजकालच्या मुलांना काम सांगितलं की ते नको म्हणतात. शिक्षण पूर्ण करण्यासाठी आईवडील वाटेल ते खर्च करायला तयार असतात, परंतु अशा मुलांना शिकण्याची आवडच नाही. ते वेगळ्याच गोष्टीत रमलेले असतात. सोशल मीडियाचा वापर, रील्स, यूट्यूब, फेसबुक अशा सोशल मीडियामध्ये ते घुसलेले आहेत. त्यामधून बाहेर पडणं अशक्य आहे. त्याचबरोबर गेम्स याचासुद्धा समावेश आहे. अशा समाजात अनेक विचलित गोष्टी आहेत, ते मुलांवर मनावर मुलांच्या मनावर राज्य करून आहेत. त्यामुळे मु मुलांना शिकण्याची आवड ही आता राहिलेली नाही. अनेक मुलं अशी आहेत त्यांच्याजवळ सर्व काही आहे, म्हणजे पैसा आहे, आईवडील शिक्षण घेण्यासाठी वाटेल ते खर्च करायला तयार असतात, परंतु मुलाची मानसिक स्थिती वेगळीच आहे. या घटनेनंतर सुद्धा असंच काहीसं तुम्हाला दिसलं असेल. खरोखरच आजकालच्या पिढीमध्ये आणि जुन्या पिढीमध्ये खूप अंतर आहे, फार फरक आहे. जुनी पिढी जी होती ती अगदी सामंजस्य होती, त्यांना जबाबदारी होती, या सगळ्या गोष्टी होत्या, परंतु आजकालच्या पिढींना हे कळत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा संस्थांचं खरं तर आपण कौतुक केलं पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आपल्या मुलांची काळजी घ्या, मुलं काय करतात याच्यावर नीट लक्ष ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.